नमस्कार मंडळी, तुम्ही असं रेडीमेड असलेलं फालुदाचं जे मिक्स भेटतं तर त्यापासून कधी फालुदा बनवून बघितला आहे का? नसेल बनवला तरी काहीच टेन्शन घ्यायचं नाही, त्यावरती सगळे इन्फॉर्मेशन दिलेली असते, त्यानुसार आपल्याला करायचं. तर यामध्ये दिलं होतं की 1 लिटर दूध गरम करून घ्या आणि त्यामध्ये ही पावडर मिक्स करून घ्या. तर त्यानुसार मी 1 लिटर दूध गरम केलं आणि त्यातलं थोडंसं दूध साईडला काढून ठेवलं आणि नंतर ही पावडर मिक्स करून घेतली. मिक्स करून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी हे छान हलवत याला शिजून घ्यायचं आहे. दूध मी साईडला याकरता ठेवलं आहे की दूध जर आपल्याला कमी पडलं तर परत यामध्ये मिक्स करता येईल. शिजवलेलं हे फालुदाचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून फ्रीजमध्ये मी अर्धा तास थंड होण्यासाठी ठेवून दिलं. चला आता मस्तपैकी फालुदा आपण सर्व करूया. त्यासाठी काचेचं ग्लास घेतलं, फालुदाचं मिश्रण घातलं, नंतर आईस्क्रीम घातली, ड्रायफ्रूट घातले, परत आईस्क्रीम घातली. आता याचे लेहर देताना आपल्या आवडीनुसार देऊ शकतो आपण, पण आईस्क्रीम खूप जास्त घालायची म्हणजे फालुदा खायला खूप भारी लागतो. आईस्क्रीम वितळण्याच्या अगोदर आम्ही फालुदा खाऊन घेतो. तुम्ही मात्र सबस्क्राईब आणि लाईक करून.